नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.
आपण आलो आहोत 12 ज्योतिर्लिंगांपैकी सगळ्यात शेवटचं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. आणि जसं तुम्ही पाहू शकता की आपण लाईनमध्ये उभे आहोत. खूप वेळ झाला आहे, फार गर्दी होती, त्यामुळे आम्ही लाईनीमध्येच उभे होतो. जवळपास एक सव्वा एक तास झाला असेल आतापर्यंत. मंदिराच्या आवारात आल्यापासून मनामध्ये बेचैनी, अस्वस्थता, अस्थिरता होती. असं वाटत होतं फक्त की लवकरात लवकर दर्शन व्हावं, बाकी काही नको आहे आता सध्या. आणि इथे एक होतं की जसं तुम्ही मंदिराच्या आतमध्ये जसं प्रवेश करता तसं तिथे पुरुषांनी जर काही शर्ट घातलं असेल, टी शर्ट घातलं असेल आणि जसं चामड्याचे पट्टे वगैरे असतात, बेल्ट वगैरे, ते काढून ठेवायचे असतात. ते न घालता मंदिराच्या आत प्रवेश करायचा असतो. तसंच सगळ्या मुलांनी इथे शर्ट टी शर्ट काढून जीन्सवर प्रवेश केलेला, म्हणजे जीन्स घालून प्रवेश केलेला मंदिरामध्ये. आता जस्ट मंदिराच्या बाहेर आले मी. दर्शन फार छान झालं, माझ्या मनासारखं झालं. मला कोणीही काही असं बोललं नाही की तू जा लवकर निघून पटपट. भले की गर्दी होती खूप, पण मी तिथे मनसोक्त दर्शन घेतलं. इथून बाहेर येण्याचं आहे, म्हणजे त्याच्या अपोजिटने आत यायचं आहे आणि इथून बाहेर येण्याचं आहे. तर मला फार आनंद झाला, फार म्हणजे माझं जे मन अस्थिर होतं ते स्थिर झालं त्या ज्योतिर्लिंगाला बघून. माझं असं फर्स्ट टाईम झालं की मी जेवढे ज्योतिर्लिंग आहे त्याच्यामधले मी दोघा तिघांना भेट दिली आहे. तर जे दुसरे जे ज्योतिर्लिंग आहेत त्यांना असं लांबूनच त्यांचं दर्शन झालेलं आहे. हे घृष्णेश्वराचं जे ज्योतिर्लिंग आहे ते असं पहिलंच ज्योतिर्लिंग आहे की त्याला मी हात लावून त्याचं दर्शन घेतलं आहे. मला फार एवढा आनंद झाला आहे ना, फार आनंद झाला आहे. आणि हा जसा तुम्ही बघू शकता की मंदिराचा हा जो परिसर आहे, सगळे पर्यटक बसले आहेत, सगळे आलेले टुरिस्ट बसले आहेत, फोटो काढतात. तसे आम्ही देखील फोटो काढले. आणि ते मंदिराची डागडुजी चालू होती, पण मंदिर फार सुंदर दिसत होतं आणि फार सुंदर आहे ते. मनाला खूप प्रसन्नता वाटली, खूप प्रसन्नता वाटली. प्राचीन कालापासूनचं हे जे मंदिर आहे त्याच्या अनोख्या अशा रंगांमध्ये फार सुंदर आहे.